मी राजेंद्र पाटणकर. अ, अमृत ज्यूस आहे ना, मी आमच्या अक्काताईंना दिलेला आहे एक महिन्यापूर्वी. त्यावेळेला त्यांच्या अ, पायाला असं अ, हे केलं, बोट लावलं तर मोठे मोठे खड्डे पडायचे. पण एक महिन्यामध्ये यांना एवढा चांगला रिझल्ट आलाय, वजन सुद्धा कमी झालंय तुमचं आणि चेहऱ्यावरची सूज सुद्धा यांच्या कमी झालेली आहे.
हं.
आता बघा दाखवतो, या पुढे आता दाखवतो की यांच्या हे बघा, यांच्या आता हे पाय पाय असे दबत होते, पण आता पाय दबत नाहीत. म्हणजे ह्यांच्या रक्तामधली जी घाण आहे ती सगळी ह्या औषधानं एक महिन्यात एवढी निघून गेली.
हं.
अजून तीन महिने घेणार आहेत ह्या, तीन महिन्यामध्ये यांचं वजन पण कमी होईल आणि पूर्णपणे बा-, बारीक होतील. तर अशा पद्धतीने हा अमृत ज्यूस आहे. तर तुम्ही काय सांगाल अमृत ज्यूसच्या बद्दल?